तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत, संभाव्य जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी ज्या सुपर क्लासला काय करायचं आहे, सुरूपासून शेवटपर्यंत विद्यार्थ्यांना नक्कीच पाहायचं आहे. तसेच आपल्या सर्वांसाठी अतिशय स्पेशल असलेले बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी 470 पेजेसचे आपण एक PDF तयार केलेली आहे. हे PDF 149 म्हणजे 149ला आपल्याला मी देत आहे. PDFला घेण्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, 8208685624 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. पेमेंट झाल्याच्यानंतर तुम्हाला हे 470 पेजेसचे PDF जे आहे लगेच दिले जाईल ईमेलवर. आणि या PDFमध्ये काय मिळणार आहे आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना, आपल्याला इतिहास, भूगोल, अजून सामान्य ज्ञान आणि बरेच काही जनगणना 2011 आपण म्हणू शकतो, महानगरपालिका अतिशय स्पेशल असलेले GK questions, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र असे सर्व क्वेश्चन्स जे आहेत या 470 पेजेसच्या PDFमध्ये आपल्याला मिळणार आहेत. चला, जोही विद्यार्थी इच्छुक असेल त्यांनी आपल्याला या स्क्रीनवर आपल्याला नंबर दिसत आहे त्यावर पण व्हॉट्सअप करू शकता. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, चॅनलला आताच लगेचच्या लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. काय होईल सबस्क्राईब केल्याच्यानंतर, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल ना तेव्हा आपल्या या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. त्या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. एक लाईक करून सुपर क्लासला तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन, मोटिवेशन द्यायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे, राज्यघटनेमध्ये एकूण किती मूलभूत अधिकाराचा समावेश आहे? मूलभूत अधिकार विचारलेले आहेत, 5, 6, 7 किंवा 4. तर ऑप्शन क्रमांक 3, 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो 7 मूलभूत अधिकाराचा समावेश राज्यघटनेमध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा असा आहे की भारतातील सर्वात मोठी द्वीपकल्पीय नदी कोणती आहे ते आपल्याला सांगायचं आहे. सर्वात मोठी विचारलेली आहे द्वीपकल्पीय नदी, गोदावरी, गंगा, यमुना किंवा या ठिकाणी सरस्वती. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच गोदावरी ही नदी सर्वात मोठी भारतातील द्वीपकल्पीय एक नदी आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा की 2011च्या जनगणनेनुसार भारतातील बाललिंग गुणोत्तर विचारलेलं आहे. बाललिंग गुणोत्तर किती होते? 998, 919, 982, 988. तर ऑप्शन क्रमांक 2 919 एवढे 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये बाललिंग गुणोत्तर होते. पाहूया पुढचा प्रश्न.
प्रश्न विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर चौथा असा आहे, प्रार्थना समाजाची स्थापना आहे ती कोणत्या वर्षी झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. बरेच वेळेस हा जो क्वेश्चन्स आहे विद्यार्थ्यांनो एक्झाममध्ये आलेला आहे. तर आपल्याला सांगायचं आहे प्रार्थना समाजाची स्थापना कधी झाली, 1866, 1867, 1868 किंवा 1869. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 म्हणजेच 1867 या वर्षी कोणत्या प्रार्थना समाजाची स्थापना करण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणते एक इनपुट डिव्हाइस नाही? इनपुट डिव्हाइस नसलेला पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. माऊस, प्रिंटर, कीबोर्ड किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 2 प्रिंटर हा जो आहे तो इनपुट डिव्हाइस नसलेला आपल्याला सर्वांना माहीत असेल. प्रश्न सातवा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला जिल्हा कोणता आहे? ज्याचे क्षेत्रफळ सर्वात कमी आहे जिल्हा कोणता आहे? अहमदनगर, बीड, जालना, मुंबई शहर. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. मुंबई शहर हा जो जिल्हा आहे सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. घेऊया आठवा प्रश्न. प्रश्न आठवा, उन्हेरे हा जो गरम पाण्याचा झरा आहे तो महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात येतो? गरम पाण्याचा झरा लक्षात घ्या, उन्हेरे नावाचा आहे. अमरावती, ठाणे, पुणे किंवा रत्नागिरी. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उन्हेरे हा गरम पाण्याचा झरा स्थित असलेला दिसून येतो. प्रश्न नववा, की राज्यपाल व मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा कोणता व्यक्ती असतो? राज्यपाल आणि मंत्रिमंडळ विषयी विचारलेलं आहे, दोघांमधील दुवा पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 3 मुख्यमंत्री हा व्यक्ती राज्यपाल तसेच मंत्रिमंडळ यातील दुवा व्यक्ती असतो. प्रश्न दहावा, स्वातंत्र्यता दिनी ध्वजारोहण जो करण्याचा अधिकार आहे तो कोणाकडे आहे? स्वातंत्र्यता दिनी विचारलेला आहे. राज्यपाल, राष्ट्रपती, पंतप्रधान किंवा मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच या ठिकाणी पंतप्रधान यांच्याकडे ध्वजारोहण करण्याचा जो अधिकार आहे तो स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 11वा, अस्वली हा जो गरम पाण्याचा झरा आहे तो कोणत्या जिल्ह्यात येतो? पूर्वी पाहिला आपण उन्हेरे, आता विचारलेला आहे अस्वली. अमरावती, ठाणे, पुणे, रत्नागिरी. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उन्हेरे तसेच अस्वली हे दोन्ही गरम पाण्याचे झरे असलेले दिसून येतात. प्रश्न 12वा, कोणते अवयव संपूर्णपणे वायुकोशाने बनलेले आहे? वायुकोशाने, मिलियन्स ऑफ वायुकोशाने कोणते जे अवयव आहे ते तयार झालेले आहे? फुफ्फुस, हृदय, यकृत किंवा मूत्रपिंड. तर ऑप्शन क्रमांक 1 फुफ्फुस हे जे अवयव आहे ते मिलियन्स ऑफ वायुकोशाने बनलेले आहे.
प्रश्न 13वा की बांबू या वृक्षापासून काय बनवलेले जात असते? बांबू हा वृक्षामध्ये मोडतो, तर यानुसार यापासून काय बनवले जाते? अगरबत्ती, कागद, मेणबत्ती किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक 2 कागद जो आहे बांबू या वृक्षापासून तयार केला जात असतो. घेऊया 14वा प्रश्न. या ठिकाणी दक्षिण भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? दक्षिण भारतातील विचारलेली आहे. गोदावरी, नर्मदा, कावेरी किंवा कृष्णा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. गोदावरी ही नदी कशातील तर दक्षिण भारतातील सर्वात लांब असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते. तर प्रश्न विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 15वा पाहूया. मानवाच्या डोळ्यामध्ये जे अश्रू असतात ते कोणत्या ग्रंथीच्या कारणास्तव येतात ते विचारलेलं आहे. कोणत्या ग्रंथीमुळे मानवी डोळ्यामध्ये अश्रू येत असतात? लॅक्रिमल ग्रंथी, अँड्रिनल ग्रंथी किंवा या ठिकाणी मियुमियन ग्रंथी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच लॅक्रिमल ग्रंथी या ग्रंथीच्या कारणास्तव डोळ्यामध्ये अश्रू येत असतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 16वा. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एकूण किती महसूल विभागाचा समावेश आहे? महसूल विभाग किती आहेत? 8, 7, 9, 6. तर ऑप्शन क्रमांक 4, 4 म्हणजेच 6 महसूल विभागाचा समावेश आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला दिसून येतो. घेऊया 17वा प्रश्न. प्रश्न 17वा, लोकहितवादी या नावाने कोणत्या व्यक्तींना ओळखले जाते? लोकहितवादी बराच वेळेस प्रश्न विचारलेला आहे, बरेच क्वेश्चन्स विचारलेले आहेत, मी सांगत नाही वेळोवेळी, पण हा प्रश्न आपण पाहिला की विचारलेला आहे असं म्हणून. ठीक आहे. तर विनायक सावरकर, महर्षी कर्वे, पंडित नेहरू किंवा गोपाळ देशमुख. ऑप्शन क्रमांक 4 गोपाळ देशमुख यांना कोणत्या तर लोकहितवादी या नावाने ओळखले जाते. घेऊया 18वा प्रश्न. प्रश्न असा आहे की प्लासीच्या लढाईमध्ये ब्रिटिश सेनेचे नेतृत्व कोणत्या व्यक्तींमार्फत करण्यात आलेले होते? पहिलं आपल्याला लढाई लक्षात घ्यायची आहे, प्लासीची आहे. तर ब्रिटिश सेनेचे नेतृत्व कोणी केलेले होते? जॉन कार्निक, या ठिकाणी स्ट्रिंगर लॉरेन्स, रॉबर्ट क्लाईव्ह. तर ऑप्शन क्रमांक 3 रॉबर्ट क्लाईव्ह यांनी प्लासीच्या लढाईमध्ये ब्रिटिश सेनेचे नेतृत्व केलेले एक व्यक्ती आहेत. प्रश्न 19वा, केंद्र सरकार व घटक राज्य सरकार यांचे हिशोब पाहण्याचे कार्य कोण करतो? केंद्र सरकार तसेच घटक राज्य सरकारचे हिशोब, तर महालेखा परीक्षक, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. महालेखा परीक्षक हा जो व्यक्ती असतो तो केंद्र सरकार तसेच घटक राज्य सरकार यांचे काय तर हिशोब पाहण्याचे काम करत असतो किंवा कार्य करतो.
प्रश्न 20वा की काठमांडू या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या संस्थेचे मुख्यालय आहे? काठमांडू हे ठिकाण विचारलेलं आहे. ब्रिक्स, सार्क, हू किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 सार्क संघटनेचे जे मुख्यालय आहे काठमांडू या ठिकाणी आहे. ब्रिक्स या संघटनेचे कुठे आहे विद्यार्थ्यांनो? तर ब्रिक्स या संघटनेचे जे मुख्यालय आहे या ठिकाणी तो आहे शांघाई. शांघाई कुठे येते? तर ते येते चीनमध्ये. चीनमध्ये जे आहे ब्रिक्स संघटनेचे मुख्यालय आहे. हूचे कुठे आहे विद्यार्थ्यांनो? तर हूचे आहे जिनिव्हा. हूचे आहे जिनिव्हा. जिनिव्हा कुठे येते? तर स्वित्झर्लंडमध्ये जिनिव्हा येते. तर हा आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. घेऊया पुढचा प्रश्न काय राहील ते. प्रश्न 21वा, महाराष्ट्राचा भारतात साक्षरतेच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? साक्षरतेच्या दृष्टीने क्रमांक विचारलेला आहे. 9वा क्रमांक, 8वा, 5वा किंवा 6वा क्रमांक. ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. साक्षरतेच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतामध्ये 6वा क्रमांक लागतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 22वा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे ते विचारलेलं आहे. समाधीस्थळाचे नाव चैत्यभूमी, वीरघाट, शांतिवन किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 चैत्यभूमी असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. पाहूया 23वा प्रश्न. या ठिकाणी सतीश धवन उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? उपग्रह प्रक्षेपण केंद्र सतीश धवन आहे या प्रश्नामध्ये तर आपल्याला कळतच आहे. तर तो कोणत्या ठिकाणी आहे? श्रीहरिकोटा, कल्पकम, चेन्नई किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे श्रीहरिकोटा या ठिकाणी सतीश धवन प्रक्षेपण उपग्रह केंद्र जे आहे ते स्थित आहे. प्रश्न 24वा पाहूया. भूभागातील पाण्याची पातळी मोजण्याचे जे उपकरण आहे तो कोणते असतो? भूभागातील पाण्याची पातळी मोजण्याचे पिझोमीटर, एम्पियर, ॲमिनोमीटर किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच पिझोमीटर जो आहे भूभागातील पाण्याची पातळी मोजण्याचे उपकरण असलेले दिसून येते. प्रश्न 25वा पाहूया. ऑलिम्पिक दिन कोणत्या दिवशी साजरा होत असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑलिम्पिक दिवस विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये आहे 24 जून, 25 जून, 26 जून किंवा 23 जून. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो 23 जून या रोजी जो आहे तो ऑलिम्पिक दिवस हा भारतामध्ये म्हणजे साजरा केला जातो सर्वत्र. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 26वा असा आहे की या ठिकाणी खानापूरचे पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? खानापूरचे पठार विचारलेले. जालना, सांगली, नांदेड, हिंगोली. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. सांगली जिल्ह्यामध्ये कोणते खानापूरचे पठार स्थित आहे. पाहूया 27वा प्रश्न.
प्रश्न आहे या ठिकाणी महाराष्ट्राच्या पठारी विभागामध्ये कोणती मृदा आढळते ती विचारलेली आहे. पठारी विभागामध्ये आढळणारी मृदा विचारलेली आहे. गाळाची, जांभी, काळी किंवा तांबडी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. काळी मृदा जी आहे पठारी प्रदेशामध्ये किंवा विभागामध्ये आढळते महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, घेऊया प्रश्न 28वा. मौर्य वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? मौर्य वंशाचे संस्थापक विचारलेले आहे. तर या ठिकाणी श्रीगुप्त आहे, चंद्रगुप्त मौर्य किंवा भूमी. तर ऑप्शन क्रमांक 2 चंद्रगुप्त मौर्य यांनी जे आहे मौर्य वंशाचे संस्थापक असलेले व्यक्ती दिसून येतात. प्रश्न 29वा, संविधानाला मॅग्नाकार्टा असे कोणत्या भागात म्हणतात? संविधानाला मॅग्नाकार्टा म्हणतात तर तो कोणत्या भागामध्ये? भाग 1, भाग 2, भाग 3, भाग 4. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 3 योग्य आहे. तिसऱ्या भागामध्ये संविधानाला मॅग्नाकार्टा असे संबोधले आहे. घेऊया प्रश्न 30वा. असा दिसून येतो की कोणत्या आजारामध्ये व्यक्तीस जो आहे प्रकाश मुळीच सहन होत नाही. असा कोणता आजार आहे ज्यामध्ये जो प्रकाश आहे व्यक्तीच्या डोळ्याला बिलकुल सहन होत नसतो? तर हिवताप, मुतखडा, धनुर्वात किंवा कावीळ. ऑप्शन क्रमांक 3 धनुर्वातामध्ये जो आहे त्या व्यक्तीशी संबंधित व्यक्तीस जो आहे प्रकाश मुळीच सहन होत नसतो. आता सुप्रकाशला काय करायचं आहे विद्यार्थ्यांना सोडण्यापूर्वी एक लाईक करायचा आहे. तसेच अतिशय महत्त्वाचं म्हणजे काय आहे, आपल्याला 470 पेजेसची जी PDF तयार केलेली आहे महानगरपालिका भरतीसाठी, ही PDF घेण्यासाठी काय करायचं आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे 8208 68 56 24 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. जसंही व्हॉट्सअप करसाल 149चे पेमेंट करण्यासाठी आपल्याला एक QR code दिला जाईल आणि त्याची पेमेंट जे झाले ना तुम्हाला त्वरित जी PDF आहे 470 पेजेसची दिली जाईल ईमेलवर दिली जाईल विद्यार्थ्यांना. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच घ्यायचा आहे. नंबर हा दिलेला आहे, डिस्प्लेवरही पण होत आहे, त्या ठिकाणीही पाहू शकता. तर जोही विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच घ्या. अच्छा, चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचे असते. सबस्क्राईब जेव्हा करसाल तेव्हाच तुम्हाला पुढची सुपर क्लास पाहावयास मिळेल, त्या कारणास्तव सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सुपर क्लासला एक सोडण्यापूर्वी लाईक नक्कीच करून जायचं आहे. तर चला मग भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.